नमस्कार मित्रांनो, मी तुमचा श्री स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या या Shrees Angel चॅनलवरती. तर सर्जरी झाल्यापासून माझ्या मनात एक इच्छा होती आणि ती इच्छा अशी होती की यार खूप वर्षांपूर्वी मी साईबाबांच्या दर्शनाला गेलो होतो, Shirdi ला गेलो होतो 2012-13 अराउंड, आणि तेव्हापासून आज 2025 चालू आहे, कधी जाणं आपलं झालंच नव्हतं. तर मला खूप जास्त असं वाटत होतं की जावं आपण Shirdi ला, साईबाबांचं दर्शन घ्यावं. आणि ही इच्छा मी माझ्या वाईफला आणि माझ्या भावाला बोलून दाखवली आणि गेस what काय झालं, त्यांनी तो प्लॅन देखील केला आणि माझा भाऊ घरी आलासुद्धा जाण्यासाठी. बट कसं आहे, सगळे कामावरून थकलेले आहेत, त्यामुळे आज रात्री न निघता आज थोडीशी रेस्ट करून उद्या सकाळी अर्ली मॉर्निंग या दुपारपर्यंत आमचा काहीतरी निघायचा प्लॅन आहे. तर आजच्या प्रवासात आपल्यासोबत कोण कोण आहे माहिती आहे तुम्हाला? मी तर आहेच, पण त्यासोबत परमनंट आपला ट्रॅव्हल पार्टनर म्हणजेच माझी बायको प्रतीक्षा देखील आपल्यासोबत आहे आणि त्यासोबत माझा एक भाऊसुद्धा आहे. हा माझा भाऊ देखील या ट्रिपमध्ये आपल्यासोबत आहे. आलो म्हणा जाऊन,
तिला खाली सोडत जा रे बाळा, खाली ॲटलीस्ट ती फिरत असते ना लोकांसोबत.
म्हणा दिसली म्हणा तुम्हाला. वाळत घातलेले कपडे इग्नोर करा आणि या मनाला बघा. आम्ही निघालो तर ओरडत बसली आहे यार बिचारी, ती खूप जास्तच ओरडते, त्यामुळे त्या प्रतीक्षा तिला बाहेर सोडेल मोकळी. जेव्हा ती मोकळी अशी फिरते ना, एकदम निवांत बिनधास्त असते. मलाच तिची जरा काळजी जास्त, त्यामुळे मी तिला घरात ठेवलं. कारण आता आम्ही तरी निघालो, बट माझा भाऊ 8, 8:30, 9 असेल, सो 4-5 तास ती कुठे बाहेर थांबणार नाही, म्हणून मी तिला आतमध्ये ठेवलं. पण आता आम्ही खाली दिसतोय तिला वरून, त्यामुळे ती ओरडते खूप जास्त. तर जेव्हा आपण बाईकने ट्रॅव्हल करायचो तेव्हा आपण आउटफिटचा खूप जास्त विचार करायचो की प्रॉपर पॅन्ट घातली पाहिजे, प्रॉपर शर्ट घातला पाहिजे, चांगला दिसेल असा घातला पाहिजे. बट जेव्हापासून कारने ट्रॅव्हल करायला सुरुवात केली तेव्हापासून आउटफिटची चिंता करायची मी तर सोडून दिलेली आहे. टी शर्ट आणि शॉर्ट पॅन्ट किंवा अशा या चप्पलवरती आम्ही बाहेर पडायला लागलो आहे, कारण कारमध्ये असतं, कोण बघत नाही आणि कारमध्ये आपला आपला कम्फर्ट झोन असतो, त्यामुळे मग आउटफिटचं देखील आम्ही टेन्शन घेत नाही. म्हणा ये इकडे, ये इथे.
खिडक्या नाही उघडल्या त्या.
कोणत्या? ओ गो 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 ए ते आता खाली खेळेल, आपण जाऊया. तर आता असं आहे की आपल्याला पहिल्यांदा नगरला जायचं आहे काही कामासाठी आणि then तिथून पुढे आपण जाणार आहे Shirdi ला. तर वेळ तर खूप जास्त होणार आहे, कारण आम्ही इथून थोडंसं लेट निघतोय. सो जो भी है सब ऑलराईट आहे म्हणत आपण निघूया. गणपती बाप्पा श्री स्वामी समर्थ.
मोरया. श्री स्वामी समर्थ.
एक वेळ ना मुलांच्या खिशात पैसा नसला तरी चालेल, पण गाडीमध्ये पेट्रोल आणि CNG फुल पाहिजे.
तळेगावच्या आधी एक लेफ्ट टर्न घेऊन आम्ही गाडी टाकली आणि इथे गाडी पार्क केली, कारण हा व्ह्यू खूप जास्त सिनिक आहे आणि तेच बघायला. तर इथं बघितलं तर इथं मेंढरं देखील आलेले आहेत आणि प्रतीक्षाला मेंढरांच्या बाबतीत खूप जास्तच प्रेम आहे. तर तिची खूप धडपड चालली की तिला या गेटच्या तिकडे जायचं आहे. तर हाईट जास्त असल्यामुळे तिथून उडी नाही मारू शकत. सो गेट आहे तिथं, तिथून ती आतमध्ये चालली आहे. तर यार खूप दिवसानंतर हे एक्सपिरियन्स करतोय असं वाटतंय मला. खूप दिवसानंतर घरातून बाहेर देखील पडलेलो आहे, नो डाऊट. बट या हिरवळीमध्ये उभं राहून खरंच एकदम शांत फील होतं मला, एकदम शांत. हवेमध्ये थोडीशी थंडी आहे आणि सगळीकडे हिरवळ आहे, त्यामुळे एकतर नेत्रसुख मिळतंच मिळतंय, त्यासोबत हे क्लायमेट इतकं चांगलं आहे की इथे खूप जास्त वेळ राहावं असं वाटतंय. तर ही मेंढी एवढ्यासाठी मगासपासून ओरडते कारण जस्ट तिला आता बेबी झाले आणि ते बेबी प्रतीक्षाने घेतलंय.
मला आवडतं बाळ. ही काय बेबी, हिला बाळ झालं.
वाव,
ही आहे काय? आताच झालं? ओ खूप छान.
कसं वाटतंय? तर हिचं पिल्लू आहे, हे खूप जास्त ओरडते मगासपासून आणि पिल्ला नुकताच पिल्लाचा जन्म झाला, त्यामुळे त्याला असं डायरेक्ट सोडू पण शकत नाही चालायला.
हळू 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 हळू, मम पिऊ दे त्याला, मम पिऊ दे.
थांब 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 थांब.
ह्यांच्या कळपामध्ये ना बाळूमामाचं बकरू आहे, आपण ते बघूया.
बाळूमामांचे बकरू काळ्या कलरचं असतं ना?
अच्छा, अय्या खरंच की शिंगवालं मस्त. चेंबूरला बाळूमामाचा जो मठ आहे, मंदिर आहे, तिथे पण एक होतं आणि ते नंतर ते वारल्यानंतर त्याची समाधी म्हणतात ना, स्टॅच्यू उभा केलं होतं मंदिराच्या बाहेर.
हा, ते शिंगवालं बाळूमामांची मेंढी आहे का?
हो हो हो.
सही आहे. मी आतापर्यंत त्यालाच शिंग बघितलेत फक्त.
नाही, त्यांच्या सगळ्या बकऱ्यांना.
नाही नाही, इथे आता जेवढी बकरी
हो बघ, बोकडं बघ कसली आहे, जबरदस्त एकदम.
आई शपथ. तर या कुत्र्याच्या गळ्यात जर बघाल तुम्ही तर काटेरी बेल्ट घातला, म्हणजे खिळांचा बेल्ट आहे तो. तर तो यासाठी घातला जातो की ही सगळी कशी रानात भटकतात ना, तर बिबट्याने वगैरे हल्ला केला तर त्याची मान पकडू नये, त्यामुळे त्याच्या गळ्यामध्ये तो खिळांचा बेल्ट घातलाय.
सारे आहे बरं, आम्हाला कटतच नाही याच्याशिवाय.
शिवाय ना
हा, सारे आहे आम्हाला, घरदार आहे समजे बरं.
मग काय
यांची पूर्वीपासून सवय लागलेली आहे, कटतच नाही. मग असं वाटत आपल्याला नसलं हे आपल्याला दिसले नाही का, असं करमत नाही.
करमत नाही.
हा, आणि तसं दिसलं का मग समाधान वाटत मग.
समाधान वाटतं हो ना.
तर एकंदरीत हा छोटा घेतलेला ब्रेक वर्थ होता.
वर्थ होता, खूप मजा आली. तसं बाळूमामांचं पण मेंढ्याला बघायला मिळालं, त्यामुळे एकदमच अजून छान असं बोलतात ना, it's a kind of blessing only. पौर्णिमेच्या दिवशी आणि बघायला मिळालं, त्यात अजून कायच हवंय माणसाला. आणि थांबा इथेच आहे, एकदम जवळच आहे तो, बघू शकता तुम्ही. आम्ही चाललोय. हे बघा शिंगवाला.
जा जवळ त्याच्या,
नाही ना, तो पकडलं. य य य
घाबरवतेस कशाला त्याला.
य.
तर बराच वेळ इथे थांबून आपण आता पुन्हा निघालोय. तिकडे आपली कार पार्क आहे. तर या मेंढींची आज तिकडे वस्ती असणार आहे. तिकडे त्यांचं सामान वगैरे, टेंट वगैरे त्यांनी लावलेत आणि आता आपल्याला निघावं लागणार आहे.
असं आतमध्ये घालवली.
इथून अजून किती वेळ आहे?
4
4 तास. किती किलोमीटर?
170-80.
तो कायम हसत असतोस की तो चेहराच तसा आहे? <laughs>
म्हणजे काय म्हणायचंय तुला? खुश खुश की एक्साइटेड
काही नाही कशात.
नाही, कॅमेरा त्याच्याकडे गेला की स्माइल एवढी करतो की.
की एखाद्या पोरीने विचारलंच तर हा भाऊचा नंबर दे म्हणून.
विचारलं तर हा ना, तुझं आता झालंय, माझ्या मागं आला.
<laughs> गाडी जर तुम्ही बघाल तर आता खूप जास्त मळले. तर तिकडे आपल्याला कुठे चान्स भेटला तर नक्की आपण वॉश करून घेऊया. ओके,
आम्ही आता ब्रेक घेतल्यामुळे अजूनही आम्हाला 3.5 तास दाखवत आहेत पोचायला डेस्टिनेशनला. तर आता मी खूप जास्त खुश आहे, कारण की मगासपासून चाललेलं, जेव्हापासून लोणावळा स्टार्ट झाला, लोणावळ्याच्या पुढे आलो की स्टार्ट झाला की थांबायचे थांबायचे फोटोज काढायला, कारण की फर्स्ट ट्रिप असेल मला वाटतं ही रेनी सीझनमधली, की बघायला असं हिरवळ वगैरे बघायला भेटेल, नाही तर मिळालीच नव्हती. आणि वर्थ होतं आत्ता इथे थांबणं आणि आधी न थांबणं, कारण की माझा आवडीचा पार्ट होता की मेंढरांना बघणं सर्वात गोष्ट, आणि त्यांना असं बोलतात ना चिवडणं, खूप मजा आली. त्यात असं न्यूबॉर्न बेबीला बघायला मिळालं आणि त्याहून बोलते ना सोने पे सुहागा, बाळू मामांच्या कळपातला एक मेंढा त्यांच्या कळपामध्ये आहे. और क्या चाहिए.
मग हेच जर मी मगाशी एक्सप्रेसवेला थांबवली असती तर आता इथे थांबता नसतं आलं, हा चान्स मिस झाला असता.
हा, म्हणून बोलते ना काही गोष्टी असतात ते.
त्यामुळे नवऱ्याला ब्लेम करायचं नाही कधी.
तुम्हाला कसं वाटलं विक्रम भाऊजी?
मला भारी वाटतं.
विक्रम
भीती वाटली ना कुत्र्याची?
रशी भीती वाटली मला, करतोय का काय.
आता माझा कॅमेरा जरा तुम्हाला अँगल विंगल चुकणार आहे, पण ठीक आहे, समजून घ्या.
नाही झालं. शिकवून घेतो तुम्हाला.
मी पहिल्यांदा आता करते हे सगळे उद्योग.
ठीक आहे, ठीक आहे.
श्री तर ओरडतोच, पण तुम्ही मला ओरडू नका.
नाही, तो तू असं बोल की तू विक्रमला बोलते असं वाटतं, तू बोलतोस माझ्या अँगल चुकतायत.
हा, मग त्याचा अँगल मी कसा घेतलेला आहे ते दाखवायचं आहे ना मला.
नाही, असं तू घेतोस तो पण चुकतोय. तू बोल डायरेक्ट मॅच बोलते.
ऍक्च्युली चुकलेलीच आहे.
हा ना.
तर काही शॉर्ट्स यातले असे असतील अनप्रोफेशनल टाईप जे मी घेतलेले आहेत. मला अजून तितकं जमत नाही कॅमेरा हँडल करायला आणि व्हिडिओज काढायला. शिकते मी हळूहळू. क्लास लावला आहे Shrees Angel व्हिडिओग्राफीमध्ये, ॲडमिशन घेतलेलं आहे मी. खूप ओरडतात हे सर, स्ट्रिक्ट आहेत आणि त्याच्यामुळेच माझी मग इच्छा होत नाही काही करायची.
नाही मग तर दुपटीने केलं पाहिजे काम, जिद्दीने केलं पाहिजे की नाही मला याला दाखवून द्यायचं, आम्हाला कसा बोलू शकतो.
नाही, मला असं काही नाही आहे.
हां,
तर माझा हात पण खूप दुखतो असं धरून कॅमेरा, खूप दुखतो हात.
तर आपला पहिला CNG break विदाऊट लाईनचा,
हा, लाईनचं पहिलीच गाडी आपली.
म्हणजे खूप कमी असं होतं की विदाऊट लाईन आपल्याला CNG भरायला मिळते आणि आम्हाला आता तसंच झालं की लाईनच नाही आणि डायरेक्ट आपलीच गाडी CNG भरायला लागली आहे. तर आता कसं होतं ना, जेव्हा मी ड्राईव्ह करतो तेव्हा व्हिडिओज करता येत नाहीयेत. तर तो ॲक्च्युली सेटअप कसा असतो जेव्हा लोक कार ड्राईव्ह करताना सुद्धा व्लॉग करतात, तो मला एकदा बघायचा आहे, जेणेकरून नेक्स्ट टाइम मी जेव्हा फिरेन कार सोबत तेव्हा Car vlog देखील तुम्हाला बघायला मिळतील. Motovlogला कसं हेल्मेटलाच कॅमेरा लावलेला असतो आणि आपल्याला बऱ्यापैकी शूट करता येतं, बऱ्यापैकी बोलता देखील येतं. तसं सध्या इथे होत नाहीये, बट जेव्हा तुम्ही सेटअप समजून घेल तेव्हा नक्की तुम्हाला Car vlog देखील बघायला मिळतील. अजून किती वेळ बाकी आहे रे?
अजून नगरला जायला 110 किलोमीटर म्हणजे 2.5 ते 3 तास आणि तिथून Shirdi साठी 85 किलोमीटर म्हणजे तिथून एक 2-2.5 तास.
ओके, Shirdi ला आम्हाला जायचंय, नगरला तुला जायचंय, म्हणजे तुझं काम झालंय की लवकरात लवकर आपण Shirdi ला जाऊ.
Shirdi ला मला पण जायचंय की असं थोडी काय.
<laughs> आता तुम्हाला भूक लागली म्हणजे लागली आहे भूक इतकी जबरदस्त लागली आहे ना, पण रोड मी माहित नाही नक्की कुठे होतो आता इथे, पण इतकं भयंकर ट्रॅफिक होतं ना, त्यातून कसं बसं कसं बसं निघतोय आम्ही बाहेर आता आणि लवकरात लवकर एक चांगलं हॉटेल बघायचं आहे कारण भूक खूप जास्त लागलेली आहे. आता माहित नाही मी कुठे आहे. बऱ्याचदा काय होतं की CNGची खूप मोठी लाईन बघायला मिळते, बट हा एक पेट्रोल पंप आहे जिथे CNGला एक सुद्धा गाडी नाहीये. कमाल आहे ना, असा पंप आपल्याकडे नाही भेटणार.
भेटतच नाही.
हा ना, CNG भरून थोडंच पुढे आल्यानंतर आपल्याला एक हॉटेल दिसलं, हॉटेल गारवा. तर या गारवा हॉटेलमध्ये काहीतरी छान असं गरम गरम खाऊया आपण आता, कारण भूक खूप जास्त लागली. वा वा वा, ऑर्डर दिली की लगेच टेबलवरती आली. Thank you
तुला नंबर पाठवलाय.
thank you. <laughs> कारण भूक खूप जास्त लागलेली, तर नॉनव्हेज खायचा प्लॅन आम्ही ड्रॉप करून, म्हणजे मी तरी व्हेजवरती आलोय आज. काय ऑर्डर केलेलं तू हे?
व्हेज तवा,
ओके.
वेगळंच काहीतरी दिसतंय.
व्हेजवरती आला नाही, व्हेजवरती आणलाय.
कसं आहे?
काहीतरी वेगळं.
भावाला वाईट नाही वाटलं पाहिजे.
मला भरवणार कोणच नाही.
थांब, मी भरवते ना.
2,000 years later.
तर हॉटेल गारवामधून भरपेट जेवण करून आम्ही निघालोय. तर एकंदरीत जेवण तर खूप छान होतं. आम्ही पनीर तवा ऑर्डर केला होता आणि लिटरली ते खूप चांगलं होतं, म्हणजे रिकमेंडेड ती डिश. आणि
सर्वात महत्त्वाची गोष्ट, ऑर्डर लवकर आली, कारण की बऱ्याचदा असं होतं की ऑर्डर दिल्यानंतर अर्धा तास लावतात घेऊन यायला, कारण की प्रिपरेशनला तेवढा टाईम जातो. पण ही बऱ्यापैकी एक 15 मिनिट्समध्ये आली होती, त्यामुळे आमचा टाईम वाचला पुढे हे करायचा.
त्याच्या आधीच आली ऑर्डर, म्हणजे सर्व्हिस खूप चांगली होती आणि बॅक टू बॅक आम्ही ज्या काही ऑर्डर देऊ ना तितकं आम्हाला ते अटेंड करत होते. तर Thums up hotel गारव्यासाठी.
Yes, correct.
आता इथून नगर काहीतरी 80 ते 90 किलोमीटर बाकी आहे आणि रात्र झाले, काय दाखवता येणार नाही आहे. सो पटपटपट आपल्याला डिस्टन्स कव्हर करायचा आहे. आणि बेसिकली आमचा प्लॅन असा आहे की इथून नगरला जाऊन नगरचं काम करून Shirdi ला जाऊन सकाळचे काकड आरती आपल्याला अटेंड करायचे आहे. सो आम्ही रूम वगैरे घ्यायच्या प्लॅनिंगमध्ये होतो, बट आता प्रॉब्लेम असा होणार आहे की आत्ता वाजलेत 9, नगरला पोहोचून काम करून Shirdi ला पोहोचेपर्यंत अक्षरशः पहाट होणार आहे. सो फ्रेश अप व्हायला तरी रूम घ्यावी लागेल, बट अजून काही डिसायडेड नाही आहे. काही गोष्टी डिसाईड होतील ना त्यापुढे तुम्हाला नक्की सांगेन, पण आता सध्या आपल्याला निघायची काही करावी लागेल कारण खूप लांब जायचं आहे आपल्याला. तर 11:20 झाले, नगरला पोहोचलो आपण. इथलं आता काम करून आपण आता निघालो Shirdi च्या दिशेने. सो आता डिरेक्टली आपण Shirdi ला गेल्यावरती भेटूया, कारण बाहेर पूर्ण डार्क आहे आणि काय तुम्हाला मी दाखवू शकत नाही. जाऊया.
बाळा, तुझी गोळी खाली बॉटल.
तर ही ब्लड थिनर आहे माझी, ही डेली न चुकता मला लाईफ टाईम खायची आहे. तर याच्यामध्ये 2 डोस आहेत, 2 mg आणि 3 mg. तर एक दिवस मला 2 mg आणि एक दिवस 3 mg असं लक्षात ठेवून हे डोस घ्यावे लागतात. ही एवढीच गोळी आहे, पण ही गोळी आपलं रक्त पातळ करते. डन. चला आता साईबाबांनी बोलवलंय आपल्याला Shirdi ला.
चालू.
तर आजच्या दिवसाचा हा शेवटचा चहा पीत मी व्हिडिओ इथे संपवतोय. तर उद्या भेटू आपण फ्रेश मूडनी साईबाबांचं दर्शन घेताना.